गाडी आडवी मारली या कारणाने कारचालकास गाडीतून ओढून चौघांनी मारहाण केली. दहा मार्च रोजी रविवारी रात्री पावणे अकरा वाजता सांगलीवाडी येथील संभाजीनगर झोपडपट्टीसमोर ही घटना घडली. या प्रकरणी रोहित नंदकुमार सुतार, वय वर्ष बत्तीस, राहणार भालचंद्र टॉकीजजवळ, कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी आणि फिर्यादीचा मित्र अनिकेत पाटील असे दोघेजण फिर्यादीच्या चारचाकी वाहन क्रमांक एम एच दहा नऊ शून्य नऊ ई के चौतीस शून्य एक मधून स्वतः चालवीत जात असताना सांगलीवाडी येथील संभाजीनगर झोपडपट्टीसमोर सांगली इस्लामपूर रोडवर संशयित आरोपी ओंकार यादव आणि शिवराज पाटील यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच दहा बी एन सदतीस सत्तावन्नवरून येऊन फिर्यादीच्या वाहनाच्या गाडी आडवी मारून फिर्यादीच्या गाडी थांबवून गाडीच्या दरवाजावर लाथा मारून गाडीचा पत्रा चेपून नुकसान केले. फिर्यादीच्या डाव्या उजव्या गालावर कानपाटीत मारून शिवीगाळ आणि दमदाटी केली आहे. तर आरोपी विशाल पाटील आणि रवी भोरे यांनी देखील फिर्यादीस आणि फिर्यादीच्या मित्रास शिवीगाळ आणि दमदाटी केली आहे. म्हणून फिर्यादीने चौघांविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात कायदेशीर तक्रार केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.